ही अँकर आहे बेसिकली, कारण हे तीन अशी जहाजं आहेत ना जी अशी वादळात गेलेली आहेत, त्यांना एकत्र आणून तिथे ते हे ठेवणं हे मोहिनीचं काम आहे आणि ते ती उत्तम पद्धतीने पार पाडते. आणि ती आता म्हणाली तसं की हे तिघ तिघांचं हे म्हणण्यापेक्षा हे चौघांचं युनिट आहे, कारण कम्प्लीटच होऊ शकत नाही ती गोष्ट, कारण ती गोष्ट सुरूच होते मोहिनी. समाजामध्ये थोडंसं पॉलिटिकल आहे, पण त्या ते पॉलिटिकल गोष्टींचा जो थोडा जास्त भडीमार झाला आहे, किंवा स्पेशली महाराष्ट्रात विचारशील तर ज्या पद्धतीचं राजकारणामध्ये घडामोडी.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि सध्या रंगभूमीवर नवीन नाटक म्हणण्यापेक्षा एक गाजलेलं नाटक की ज्याने खूप सारे रेकॉर्ड्स आत्तापर्यंत मो मोडलेले आहेत, असं एक नाटक आहे ऑल द बेस्ट. आणि ते नवीन संचात आपल्या जवळ दाखल झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने विकास आणि रिचा माझ्यासोबत आहे. तर हाय, कसा आहेस तू पहिल्यांदा?
हाय, मस्त, मी खूप छान.
आणि कसं म्हणजे एकदम नाटक जे आहे की ज्या नाटकाने सातशे हाऊसफुलचा बोर्ड पाहिलेला आहे, असं नाटक तुला विचारलं जातं तेव्हा पहिली रिॲक्शन तुझी काय असते?
माझी पहिली रिॲक्शन विचारशील तर ती ऑफकोर्स म्हणजे खूपच एक्साइट झालो होतो मी जेव्हा पहिल्यांदा मला फोन आला सरांचा की ऑल द बेस्ट करतोय आणि तुला म्हणजे आंधळ्याच्या कॅरेक्टरसाठी आम्ही विचार करतोय. तर तेव्हाच मला खूप म्हणजे काय म्हणतात ना की एखादं प्रोजेक्ट असतं की म्हणजे बेसिकली नाटक मला खूप दिवसांपासून करायचं होतं, खूप दिवसांपासून नाटकापासून लांब होतो, त्यामुळे नाटक करायचं होतं. आणि हा जॉनर मी कधी याच्या आधी एक्सप्लोअर केला नव्हता, म्हणजे कॉमेडी मी कधी तसं केलं नव्हतं, त्याच्यामुळे मी चॅलेंज म्हणूनच बघितलं या गोष्टीकडे.
हो
एकतर एवढं मोठं नाटक, एवढा महत्त्वाचा रोल, देवेंद्र पेम सरांसारखे दिग्दर्शक, लेखक ज्यांनी हे नाटक इतकी वर्ष, जसं तू म्हणाला सातशे हाऊसफुल बोर्ड्स त्या नाटकाने पाहिलेत, म्हणजे हा स्वतः म्हणजे इटसेल्फ हा रेकॉर्डच आहे. म्हणजे आत्तापर्यंत मराठीत मला वाटत नाही कुठल्या नाटकानं एवढं यश बघितलं आहे जेवढं ऑल द बेस्टने बघितलं आहे.
हो एवढं
आणि त्याचा एक भाग होण्याची संधी मिळणं ही ख म्हणजे खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, आहे ऑफकोर्स. त्यामुळे एक्साइटमेंट तर होतीच आणि ॲट the same time एक जबाबदारी पण, जबाबदारीची जाणीव होती की एवढ्या जणांनी केलं आहे, अजरामर रोल्स केलेले आहेत, तर ते आता आपल्याला करायचं आहे, त्यामुळे ती जबाबदारी ते आपल्याला आपल्याकडनं कसं होईल काय होईल ते थोडं एक टेन्शन पण होतं.
हो करायचं
पण मला असं वाटतं की जास्त उत्सुकता होती टेन्शनपेक्षा की आपण करू शकतो, आणि ज्या अर्थी सरांनी आपल्याला विचारलं त्या अर्थी त्यांनी काहीतरी पाहिलं असेल आपल्यात म्हणूनच विचारलं आहे.
चालेल. हो.
सो खूप हॅपी होतो मी जेव्हा पहिल्यांदा मला विचारलं.
अरे तू काय सांगशील, तुला एवढं म्हणजे नाटक तुला विचारलं गेलं सगळं कळालं की बाबा ज्यांनी पहिल्या नाटकापासून जे लेखक आहेत, डायरेक्टर आहेत आणि त्यांनी आपल्याला फोन केला आहे की विचारलं की हे नाटक तू करतेस का, तर पहिली रिॲक्शन तुझी काय होती?
नाही, खरंच जसं विकास म्हणाला तसं it was a very very big thing, कारण देवेंद्र पेम हे सर इतके, यांचा विजन खूप वेगळा आहे, खूप डिसिप्लिन्ड आहे आणि खूप बारकाईने गोष्टी बघतात. सो त्यांनी सिलेक्ट करणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. एवढं मोठं नाटक ऑल द बेस्ट त्याचा भाग असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. सगळे म्हणायचे नाटक तू एकदा करून पाहावं आणि वाटायचं की करूयात करूयात, पण माहिती नव्हतं की कसं होईल काय होईल. आणि जेव्हा सरांनी हे विचारलं तेव्हाच ते असं वाटलं की अरे ये करना ही है. पण जेव्हा सुरुवातीला त्यांनी बोलवलं की ये ऑडिशन द्यायला, तर बिनधास्त होऊन गेले होते, कारण माझं फक्त एवढंच होतं फोकस की आज फक्त शिकून यायचं, सरांच्या अंडर ट्रेनिंग मिळणार आहे. आणि त्या रिडिंगच्या प्रोसेसमध्येच खूप मजा आली, खूप धमाल आली. आणि घरी गेल्यावर सरांचा कॉल आला की रिचा आजपासूनच तू यायला परत सुरू, म्हणजे येशील का परत, like let's start with it.
हो हो
So खूप असं भारावून आलं की अरे वा, म्हणजे सरांना आवडलंय. सो या बेंचमार्क गाठलाय ऑल द बेस्टनी ह्याच्या आधी, आणि ते रिस्पॉन्सिबिलिटी आहे आमच्यावर, पण मजा येते करताना आणि छान वाटतंय.
ओके. आणि पाहतो की जेव्हा आपण तो रोल तर घेतला तू, पण ॲक्च्युअल रोल तुला माहिती आहे की कसा आहे तो, की त्यात ॲक्च्युली आपल्याला जे अवयव आहे पण तो अवयव आहे असं दाखवायची, तर ते खूप टफ असतं. ते रिहर्सलमध्ये पण तुला जाणवलं असं की ते स्टार्ट स्टार्टचे काही दिवस तुला खूप टफ गेले असते, तर तो एक्सपिरियन्स कसा होता?
नाही, तो एक्सपिरियन्स खरंच खूप एक ॲक्टर म्हणून समृद्ध करणारा होता. कारण याच्या आधी खूप सारी कॅरेक्टर्स केली होती, वेगवेगळ्या पद्धतीचे रोल्स केले होते, पण अशा पद्धतीचं कॅरेक्टर जे ज्याला दिसत नाही आणि आणि हा मुलगा असा आहे की ह्याला दिसत नाही हे तर आहेच आहे, त्याच्याच बरोबर तो आंधळा आहे हे तो लोकांना सांगत नाही किंवा त्याच्या आजूबाजूच्या जे त्याला ओळखत नाही त्या लोकांना अजिबात कळत नाही की हा आंधळा आहे.
हो, अजिबात नाही, आंधळा आहे.
इतका तो लीलया सगळीकडे वावरतोय आणि इतका त्याचा वावर जो आहे तो इतका कॉन्फिडंट आहे की त्याला आवडत नाही की मला कोणी आंधळं म्हणलेलं. त्याच्यासाठी म्हणजे मोहिनी पण ज्याला तेव्हा त्याला जेव्हा पहिल्यांदा भेटते तेव्हा तिलाही तो जाणवू देत नाही की मी आंधळा आहे, आणि तरी तिच्याशी बोलतो, मग तिला घरी बोलावतो, मग त्यांची मैत्री होते आणि मग पुढचं नाटक सुरू होतं.
हो, बरोबर
सो फक्त आंधळा आणि त्यात एक असा आंधळा की ज्याला समोरच्याला कळू द्यायचं नाही की मी आंधळा आहे. सो हे इटसेल्फ हे खूप एक मोठं चॅलेंज होतं. आणि ऑफकोर्स म्हणजे देवेंद्र सरांनी ज्या पद्धतीने ते कॅरेक्टर माझ्याकडनं करून घेतलं, सो मी पूर्ण क्रेडिट त्यांना देईन की त्यांनी खूप आम एकतर आमच्याकडनं खूप मेहनत करून घेतली आणि फक्त मेहनतच नाही तर त्यातले बारकावे सांगणं असेल किंवा काय पद्धतीने तू हे कॅरेक्टर केलंस तर, कारण त्यांनी एवढे सगळे आधी ॲक्टर्सबरोबर काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी ती गोष्ट तशी नवीन नव्हती, पण माझ्यासाठी ती खूप नवीन होती कारण मी अशा पद्धतीचं कॅरेक्टर कधी केलेलं नव्हतं.
बरोबर. नाही,
त्यामुळे एकतर शिकण्याची पण गोष्ट होती की खूप काही शिकलो त्या प्रोसेसमध्ये आणि एक आनंद पण आहे की आता जे काही प्रयोग झालेत जेवढे लोकांना आवडत आहे, बेसिकली सरांना ते आवडलं पुढे जाऊन, कारण ती प्रोसेस झाल्यानंतर जे सरांना अपेक्षित होतं की आंधळा माझा असा असला पाहिजे त्याच्या कुठेतरी जवळपास पोचता आलं, याचा आनंद पण आहे.
पण आता ज्या लोकांनी पाहिलं दोन फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत जेवढ्या लोकांनी प्रयोग पाहिले त्यांचं तुला तुझ्या ॲक्टिंगबाबतचा किंवा तुझ्या जो रोल तू केला आहे त्याबाबत काय रिस्पॉन्स आला?
नाही, रिस्पॉन्स खूप छान होता, कारण जसं मी मगाशी म्हणालो की खूप दिग्गज लोकांनी हे नाटक केलं आहे आणि असे पण प्रेक्षकांमध्ये मला वाटते तीस ते चाळीस टक्के लोक असे होते की ज्यांनी आधीचं नाटक पाहिलं आहे आणि ते पुन्हा बघायला आले. त्यामुळे त्यांच्यासाठी त्यांनी ज्या लोकांना तिथे बघितलं आहे त्यांच्या जागी तीन चार नवीन मुलांना बघायचं, त्यामुळे ते ती एक भीती किंवा ती एक ते एक जबाबदारी होती की यांना ते कसं वाटेल, ते रिसीव्ह कसं करतील, माझं काम त्यांना पटेल का, कारण तेव्हा या ज्या लोकांनी केलं होतं त्याच्या कम्पॅरेटिव्ह आपलं कसं वाटेल लोकांना.
हो
पण टचवूड सरप्रायझिंगली सगळ्यांच्या रिॲक्शन्स खूप छान होत्या की खूप छान केलंस तू, आम्हाला अजिबात वाटलं नाही की आम्ही तेच जुनं नाटक बघतो, एक नवीन नाटक बघितल्याचा फील त्यांना आला.
हो.
आणि प्रत्येकाची रिॲक्शन हीच आहे, म्हणजे माझा कॅरेक्टर असेल किंवा संपूर्ण नाटकाला घेऊन असेल, की आम्ही हे नाटक, हा प्रयोग तेवढाच एन्जॉय केला जेवढा आम्ही तेव्हा केला होता. सो हेच मला असं वाटतं आम्ही जी काही दोन अडीच महिने मेहनत घेतली त्याचं चीज झाल्यासारखं वाटलं.
पण तू पहिलं जे ऑल द बेस्ट होतं ह्याच्या पूर्वीचं, त्यापैकी कोणतं तू पाहिलं होतं का?
नाही, मी पाहिलं होतं, पण मी तेव्हा खूप लहान होतो, त्यामुळे त्या आठवणी अशा फार मला अशा धुसर आहेत की बाबा काही सीन्स आठवत आहेत किंवा हा एवढं कळत होतं की आपण एक खूप भन्नाट नाटक पाहायला आलो आहे आणि काहीतरी स्टेजवर वेगळंच काहीतरी घडतंय, लाफ्टर, लोकं हसतायत पोट धरून, खुर्च्यांवरनं पडतायत.
ओके.
सो ते त्या मेमरीज माझ्या नक्कीच आहेत. पण नाटक नाटक असं परफॉर्मन्स वाईज किंवा ते न नक्की नाटक, कारण तेव्हा ते त्या ते वय पण नव्हतं.
हो, बरोबर.
पण ऑफकोर्स जेव्हा आता प नव्यानं करायला घेतलं तेव्हा मी मुद्दामच आधीच्या लोकांचं काही पाहिलं नाही आणि सरांनी पण आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं काहीतरी नाविन्य त्या कॅरेक्टरमध्ये द्यायचा प्रयत्न करा, ना की कोणी कसं केलं आहे, कोण काय करायचं ते विचारण्यापेक्षा तुम्ही नवीन काय देताय, कारण आपण एक नवीन नाटक म्हणून याला याच्याकडे बघतोय. हे जुनं नाटक आम्ही पुन्हा आणतोय ह्याच्यापेक्षा सुद्धा जे असा ऑडियन्स आहे ज्यांनी हे ऑल द बेस्ट पाहिलेलंच नाही आहे त्यांच्यासाठी तर ते नवीनच आहे ना, त्यामुळे त्यांच्यावर जे संस्कार होणार आहेत, जे पहिल्यांदा पाहत आहेत, सो ते जास्त महत्त्व.
हम्म.
मग पुढे जाऊन जेव्हा अजून पण टीम्स करतील तेव्हा त्या लोकांसाठी आमची जुनी टीम झालेली असेल.
हो, झालेले असेल.
त्यामुळे आम्ही बघताना किंवा मी स्पेशली बघताना हेच बघितलं की आपण एक नवीन नाटक करतोय, एक नवीन कॅरेक्टर उभं करतोय आणि मला असं वाटतं की त्यात आम्ही सगळेच बऱ्यापैकी यशस्वी झालोय.
खरं तर मी ऑल द बेस्ट टू पाहिलेले, त्यामुळं ते आता मी तू इमॅजिन तुला करतोय की कसं तू आता ऑल द बेस्ट करणार आहेस आणि मी कसं तुला पाहणार आहे.
हम्म. हम्म. हां हां हां
कारण का ज्या पद्धतीने ऑल द बेस्ट टूमध्ये त्या तिघांनी जो राडा केला आहे, चौघांनी जो राडा केलेला आहे, लोटपोट जो हसले लोकांना, ते मी आता तुला तिथे इमॅजिन करतोय की जेव्हा मी तो प्रयोग पाहीन तेव्हा मला कळेल की अरे आता मी तुला इमॅजिन करतोय की तू कसं त्यावेळेस करत असशील.
हां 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 ॲक्च्युली हां हां
तर ती मला खूप एक्साइटमेंट आहे. तुला काय रिस्पॉन्स आला जे आहे एकदम प्रयोग जेव्हा झाले आत्तापर्यंतचा, तुला एक्सपिरियन्स काय आला? कारण का स्टेजवर पूर्णपणे धावपळ चाललेली आहे, पूर्णपणे धावपळ आहे, पूर्ण गोंधळ आहे, लोकांचं पूर्ण नुसतं हास्यकल्लोळ चालू असणार आहे प्रयोगाला, ते तो एक्सपिरियन्स कसा होता?
हो. माझ्यासाठी सगळ्या गोष्टी खूप नवीन आहेत, पण पहिलं प्रयोग असूनही जाणवत नाही आहे, कारण जेव्हा लोक येऊन प्रतिसाद देतात ते सगळे सांगतायत की रिचा हे पहिलं नाटक तुझं वाटतच नाही आहे. रादर याचं क्रेडिट सरांना देते मी की त्यांनी तेवढं कसून आमच्याकडून करून घेतलं आहे. एवढे दोन महिन्याची जी तालीम होती तर ते काय हवं आहे आणि कसं हवं आहे म्हणजे शेवटपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की प्रयोग कधी लागणार आहे. सो जेव्हा त्यांना असं वाटलं की हां आता हे प्रयोग बघण्यासारखं आहे, लोक ह्याला आता खरंच एन्जॉय करू शकतील, तेव्हा ते प्रयोग प्रयोगाचे दिवस लागले नाटकात.
बर बरोबर.
सो या म्हणजे लोकांकडून खूप खूप छान प्रतिसाद येतोय आणि जेव्हा असं लोकांकडून दाद येते तेव्हा अजून मोटिवेशन वाढतं आणि असं वाटतं की आता अजून काहीतरी भन्नाट करूया आणि छान, कारण हे सगळं टायमिंग बेस्ड आहे आणि सगळ्यांचं ॲक्शन रिॲक्शन आणि ह्यांच्याकडून ती एनर्जी मिळते, ती परत जाते.
टायमिंग टायमिंग खूपच
सो हे सगळं जेव्हा आम्ही एन्जॉय करतो तेव्हा ते अजून एन्जॉय करतात, ते एन्जॉय करताना बघून आम्हाला अजून जीव येतो.
बरोबर.
सो हे सगळं माझ्यासाठी नवीन आहे, पण आता छान वाटायला लागलं आणि आता मूड.
आणि त्यातमध्ये परत त्यातमध्ये परत ऑडियन्सचा रिस्पॉन्स, त्यांचा लाफ्टर, तिथं परत ब्रेक घ्यायचा आहे, परत ते उचलायचं तिथं नाटक, हे खूप
ओ येस येस
बरोबर.
मोठी खरं तर कसरत आहे त्याच्यामध्ये.
हो,
पण जेव्हा तुझं रिहर्सल चालू होतं, ठीक आहे ना, हे खूप पेशन्सचं काम आहे. म्हणजे हे आपण पाहतो जसं बिग बॉसमध्ये तो पेशन्सचं काम होतं, तसं हे मुक्याला मुका करणं, बाहेऱ्या करणं, आंधळा करणं, हे खूप पेशन्सचं काम आहे.
हम्म,
अशा टायमिंगला तुमच्या रिहर्सल करून घेत असताना देवेंद्र सरांचा कधी पेशन्स डाऊन झाला होता का, की अरे हे जरा सांगतो मी हे करा, अजून काही होत नाही यांच्या कसं?
हम्म, हम्म. नाही, म्हणजे अशा वेळा आल्या होत्या नक्कीच, कारण त्यांच्यासाठी म्हणतात ना की त्या त्यांनी जसं मी आधी म्हणालो की इतके प्रयोग केलेले आहेत, इतक्या बारा भाषांमध्ये त्यांनी नाटकं बसवलेली आहेत आणि मराठीमध्येच जवळपास पंचवीस टीम झाल्या या सगळ्यांचं बस, त्यामुळे त्यांचा जो काही बेंचमार्क आहे किंवा त्यांना जे ज्या लेवलचं नाटक आमच्याकडनं अपेक्षित आहे किंवा ज्या लेवलचं काम आमच्याकडनं अपेक्षित आहे ते जेव्हा कुठेतरी उन्नीस वीस होतं किंवा ति तिथे कुठेतरी आमची सिन्सिअरिटी कमी पडते किंवा जे त्यांना अपेक्षित आहे ते आमच्याकडनं येत नाही, तेव्हा त्यांची नक्कीच चिडचिड व्हायची. पण मला असं वाटतं की चिडचिड त्यांनी कधी अशी फार व्यक्त केली नाही आमच्यावर, म्हणजे सांगायचे चिडायचे पण पण त्यांची सांगण्याची पद्धत तशी थोडी मवाळच होती. कारण आधीच्या ॲक्टर्सकडनं आम्ही जे काही त्यांच्याबद्दल ऐकलं होतं की कारण तेव्हा तो त्यांचं वय पण मग ते यंग एजमध्ये होते, तो एक जोश होता, पण त्या मानाने आमच्याकडनं त्यांनी जरा शांतपणे गोष्टी करून घेतल्या,
हो,
पेशंट.
पेशंटली करून घेतल्या. आणि त्या मानाने आम्ही चौघंही मला असं वाटतं तसे सिन्सिअर स्टुडंट्स कसे असतात तसे होतो, म्हणजे असं फार मस्ती नाही काय नाही, कामाशी काम. कारण ही नाटकच असं आहे ना की तुम्ही तिथे टाइमपास करूच शकत नाही, कारण ऑलरेडी तुमच्याकडे एवढ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्या सोडून वेगळं काही करायला वेळच मिळत नाही, एनर्जी पण राहत नाही.
वेळच नाही त्याला.
त्याच्यामुळे आमच्याकडनं पण त्यांना फार त्रास दिला गेला नाही आणि ऑफकोर्स त्यांच्याकडनं मी त्याला त्रास नाही म्हणणार, ते जे काही होतं ते आमच्या चांगल्यासाठी होतं. म्हणजे काही काही वेळेला असंही व्हायचं की नाही रे हे असं नाही, असंच आलं पाहिजे, मग तेव्हा आम्हालाही वाटायचं की यार ठीक आहे ना, करतोय ना आम्ही. पण आता जेव्हा प्रयोग होतात आणि जेव्हा लोकांचे रिॲक्शन्स येतात तेव्हा कळतं की ती जी चिडचिड त्यांची होती ती कशासाठी होती. मग ते तेव्हा सांगतात की येस, हे जर तुम्ही या लेवलला पोचलात तर ऑडियन्सकडनं तुम्हाला त्या लेवलची रिॲक्शन मिळेल. आणि आता जेव्हा प्रयोगात आम्ही बघतोय मग तेव्हा त्याचं महत्त्व पडतं की नाही, म्हणजे सरांना जे म्हणायचं होतं ते हे होतं.
पण पहिला प्रयोग झाला कसा? म्हणजे पहिला प्रयोग खूप दमछाक झाली, काही गोंधळ झाला, कसं झालं पहिला प्रयोग झाला आत्ताचा नवीन संचातला पहिला प्रयोग, तर पहिला प्रयोगाचा एक्सपिरियन्स कसा होता, काय गडबड?
नाही, पहिला पहिला प्रयोग हा नेहमीच स्पेशल असतो म्हणजे कुठल्याही नाटकाचा, पण या नाटकाचा पहिला प्रयोग जास्त स्पेशल यासाठी होता कारण एकतर बॅगेज खूप मोठं आहे या नाटकाचं, म्हणजे चांगल्या अर्थानं की इतक्या लोकांनी ते पाहिलं, इतक्या ॲक्टर्सने ते केलं आहे आणि एका खूप मोठ्या गॅपनंतर जवळपास एक दहा बारा वर्षानंतर पुन्हा हे नाटक येत आहे.
हां, हो हो
ते लोक कसं रिसीव्ह करतील हा एक खूप मोठा हे असतो, कारण तो काळ वेगळा होता, तेव्हाचा ऑडियन्स वेगळा होता, आता जनरेशन पुढे गेली, इतक्या सगळ्या गोष्टी आल्यात, वेब शोज आलेत, ते टेलिव्हिजन एवढं वाढलं आहे, फिल्म्समध्ये एवढ्या सगळ्या, तरीसुद्धा आपण हे नाटक जुनं नाटक घेऊन येतोय, ते लोक कसं रिसीव्ह करतील, या सगळ्या गोष्टी डोक्यात कुठेतरी चालू होत्या की यार लोकांना हे आवडेल का, म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स काय असेल.
ऑडियन्स वेगळा होता, जनरेशन पुढे झालं, आवडेल का काय असं,
पण मी तुला सांगतो सरप्रायझिंगली किंवा टचवूड देवाच्या कृपेने आम्हाला आमचा पहिला प्रयोग जो झाला, म्हणजे लोक असे म्हणाले की आम्हाला वाटलंच नाही की हा पहिला प्रयोग आहे.
वा
आणि त्याचं कारण पण मला पुन्हा तेच म्हणायचं की सरांनी इतक्या वेळा आमच्याकडनं रनथ्रूच करून घेतल्या, म्हणजे रनथ्रू म्हणजे एक अख्खं दोन अंकाचं नाटक पुन्हा पुन्हा रिपीटेडली करायचं. सो तेच जवळपास दहा ते पंधरा दिवस आम्ही रनथ्रूच करत होतो. त्यामुळे प्रयोगात लागणारी एनर्जी किंवा ते टायमिंग जे होतं ते आम्हाला पहिल्या प्रयोगापर्यंत आम्ही असं येतो की येस आम्ही तयार आहोत, पण तरी एक टेन्शन होतंच की पहिला प्रयोग आहे. पण जेव्हा ऑडियन्सचे रिॲक्शन आले आणि नंतर लोक जेव्हा भेटायला आले तेव्हा आम्हाला जाणवलं की नाही बाबा हा प्रयोग आपण केला आहे, चांगला झाला आहे. आणि कारण ते शेवटी लोकांच्या रिॲक्शन्समधनंच कळतं, म्हणजे सर बघत असतात तालीम, त्यांना आवडत असतं, आपण आपल्या गोष्टी काही करत असतो ते आपल्याला कुठेतरी आपण करतोय ना करेक्ट, हा पंच आपण बोलतोय ते त्याच्यावर लाफ्टर येईल ना, हे कुठेतरी एक शंका असते.
हो बरोबर बरोबर,
पण जोपर्यंत लोकांसमोर तुम्ही जात नाही आणि तो प्रयोग होत नाही ना तोपर्यंत आपण कुठल्याच गोष्टीचं कॅल्क्युलेशन लावू शकत नाही. पण त्या दिवशी ते झालं की लोकांना जे आम्ही लाफ्टर्स एक्सपेक्ट केले होते त्याच्याही पेक्षा जास्त लाफ्टर्स आले आणि जिथे आम्ही
खरंय.
वा क्या बात,
एक्सपेक्ट केलेही नव्हते तिथेही लाफ्टर्स आले.
येस.
मग तेव्हा असं वाटलं की आपण म्हणजे करेक्ट ट्रॅकवर आहोत.
वा
आणि लाफ्टर्समुळे वाढलं पण, बऱ्यापैकी वाढलं.
हो,
वाढतं ते काय लाफ्टर आलं का आपण ते जो एनर्जी असते ती एनर्जी आपली दुप्पट होते म्हणतो ना आपण.
हो. येस.
म्हणजे सव्वा दोन तासाचं नाटक आम्ही तीन तास तो प्रयोग करत होतो.
हो.
वा वा क्या बात आहे, क्या बात आहे.
आणि ज्यांनी पाहिलं होतं तेही आले होते आणि त्यांनी सांगितलं पण की अजिबात वाटलं नाही की आम्ही काही मिस करतोय किंवा काय, सगळं खूप असं फ्रेश आहे आणि सगळे ते मेमरीज परत रिफ्रेश झाले, सो छान वाटलं असं. सो हे त्यांच्याकडून येणं was a very big thing. आणि यूथ तर म्हणत होते येऊन येऊन, आत्ताची जी यंग जनरेशन ते म्हणे आम्ही पहिलं म्हणजे आमच्या आयुष्यातलं हे पहिलं नाटक आहे. सो they thoroughly enjoyed आणि आम्ही आता परत बघू येऊन येऊन, हीच एक मोठी दाद होती आमच्यासाठी.
वा नक्कीच. आणि आपण पाहतो की तुमचं मयुरेश असेल, मनमीत असेल, तुझं जे काही बॉन्डिंग सध्या झालेलं आहे ते खूपच असं सध्या चर्चेत ते बॉन्डिंग जास्त आहे. मला असं वाटतं की तुला नंतर विकास फेमस होणार आहे असं वाटतंय सगळ्या सगळे तू बऱ्याच ठिकाणी म्हटलं की आता मला लोक विकास फेमस म्हणतील, पण मग रिचा तुला यांच्या मी हे घेतात का, का जसं नाटकामध्ये तुझ्या मागं फिरतात जसं तुला याच्या ऑफ the screen तुला यांच्या मागं फिरावं लागतं का की मला तुमच्यात घ्या, मला तुमच्यात घ्या बाबांनो, काहीतरी सांगता येतं तर मला पण कळू द्या.
हा हा हा
खरं सांगू तर अजिबात असं होत नाही, कारण जे बॉन्डिंग आहे ना ते ऑन सेट काय ऑफमध्ये पण इतकं छान आहे. आणि एक खरंच फॅमिलीची जी एक फिलिंग असते ना, घरी जातो फॅमिली असते, पण त्याच्याशिवाय पण आपण वर्क प्लेसमध्ये येऊन जर फॅमिलीचा एक एक्सपिरियन्स घेतो ना, ती अजून एक वेगळी मजा असते आणि मग आउटपुट पण अजून चांगलं निघतं.
बरोबर.
सो बऱ्याच गोष्टी माझ्यासाठी नवीन नवीन आहे. सो ऑपॉर्च्युनिटी खूप नवीन आणि छान आहे. तर ते खूप छान सावरून घेतात, सपोर्ट करतात, काय कुठे लागलं वाटलं तर सगळं सांगतात. सो ही खूप मजा वेगळीच आहे. आणि येस, जसं मोहिनीला हे तिघं कम्प्लीट करतात तसं तिघं तिघांना मोहिनी कम्प्लीट करते.
येस, म्हणजे ह्या आमच्या तिघांचाही अँकर आहे बेसिकली, कारण हे तीन अशी जहाजं आहेत ना जी अशी वादळात गेलेली आहेत, त्यांना एकत्र आणून तिथे ते हे ठेवणं हे मोहिनीचं काम आहे आणि ते ती उत्तम पद्धतीने पार पाडते.
So yeah, the whole bonding is very
आणि ती आता म्हणाली तसं की हे तिघ तिघांचं हे म्हणण्यापेक्षा हे चौघांचं युनिट आहे, कारण कम्प्लीटच होऊ शकत नाही ती गोष्ट, कारण ती गोष्ट सुरूच होते मोहिनीपासून की तिघेजण मोहिनीच्या प्रेमात पडतात आणि मग पुढे नाटक ॲक्च्युअल सुरू होतं. म्हणजे आंधळे मुका बहिरा हे आहे, हे पहिल्या पंधरा वीस मिनिटात रजिस्टर होतं आणि मग त्याच्यानंतर मोहिनीला मिळवण्यासाठी म्हणून त्यांची जी काही धडपड आहे किंवा त्यांचं त्यांचा जो काही प्रयत्न, हे नाटक आहे आणि त्याच्यातनं ज्या काही गमती जमती घडतात त्याच्यावर लोकांना हसायला येतं, त्याची गंमत वाटते, शेवटी लोक रडतातही.
हो हो रजिस्टर होतं. तडफड आहे
सो हा पूर्ण प्रवास या चौघांच्या आयुष्याचा आहे.
आयुष्याचा.
आणि होतं काय की जेव्हा आपण आता जवळपास आम्ही दोन अडीच महिने तालीम करत होतो, म्हणजे त्या दोन महिन्यामध्ये सकाळी नऊला आम्ही जे तालीम तालीम हॉलवर यायचो ते रात्री दहापर्यंत, घरी पोचायला अकरा साडे अकरा, इथं अजून पुढे राहायची, म्हणजे ठाण्यापासूनही यायची,
हो हो. बापरे बाप.
हो.
तिला अजून पुढे, त्यामुळे तो ते दोन महिने आम्ही घरच्यांसोबत कमी आणि एकमेकांसोबत जास्त राहिलो.
हम्म.
वा वा.
त्यामुळे ते बॉन्डिंग ते ते इतकं नॅचरली क्रिएट झालं ना. आणि दिवसभर नाटकामध्ये, असं नाही की आम्ही थोडा वेळ टाइमपास केला मग परत तालीम केली, दिवसभर त्या प्रोसेसमध्ये असल्यामुळे ते आपोआप इतकं छान बॉन्डिंग क्रिएट झालं की इकडे सुद्धा एक वेगळी आमची एक नवीन फॅमिली तयार झाली.
आणि आपण थोडा वेगळाच हा प्रश्न आहे. आता तर तुम्ही याच्यामध्ये आंधळ्याची भूमिका केलेली आहे, तर आंधळी भूमिका करताना सध्या आपण जे चाललंय सध्या वातावरण किंवा समाजामध्ये, अशा तुला कोणत्या तीन गोष्टी वाटतात की ज्या ज्याच्याकडे तू डोळेझाक करू शकतो किंवा केली पाहिजे एक माणूस म्हणून समाजात वावरताना ह्या तीन गोष्टीकडे डोळेझाक केली पाहिजे?
तीन गोष्टी मला विचारशील तर मला असं काय म्हणूया, मी कुठल्याच गोष्टीकडे निगेटिव्हली बघत नाही. म्हणजे समाजात जे जे काही चालू आहे त्या गोष्टी पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही बाजू आहेत. पण जर मला असं विचारशील की कुठल्या गोष्टीकडे तुला डोळेझाक करा करायला आवडेल किंवा कुठल्या गोष्टी बघायला आवडणार नाहीत, तर मला असं वाटतं की सध्या समाजामध्ये थोडंसं पॉलिटिकल आहे, पण त्या ते पॉलिटिकल गोष्टींचा जो थोडा जास्त भडीमार झाला आहे किंवा स्पेशली महाराष्ट्रात विचारशील तर ज्या पद्धतीचं राजकारणामध्ये घडामोडी चालल्या आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने पक्षांतर म्हणा किंवा या ज्या गोष्टी चालल्यात, एक आपण म्हणतो ना निष्ठा ज्या एखाद्या गोष्टीविषयी असली पाहिजे, ती निष्ठा कुठेतरी.
हो. हो.
आणि पॉलिटिक्स म्हणजे काय, मला असं वाटते पॉलिटिक्स हे आपल्याच आपल्यामधनं गेलेलीच ती लोकं आहेत ना, ते काही वेगळ्या जगातनं आलेली नाही आहेत, मग त्यामुळे ते आपल्याला रिप्रेझेंट करतात कुठेतरी, त्यामुळे आपल्या लोकांचंच प्रतिनिधित्व करणारी ती लोकं आहेत, त्यामुळे ती आपल्यापेक्षा वेगळी आहेत किंवा असं नाही आहे. म्हणजे समाजाचा तो आरसा आहे, म्हणजे जर ते लोक काही चुकीच्या गोष्टी करतात याचा अर्थ ते चुकीचे नाही आहेत, तर समाजामध्येच कुठेतरी ती गडबड आहे आणि म्हणून त्या गोष्टी त्यांना कराव्या लागतात किंवा त्या होत आहेत.
हो. बरोबर. बरोबर.
सो ही एक गोष्ट मला अशी वाटते की जी मला असं वाटते अजून त्याच्यामध्ये थोडी पारदर्शकता आली पाहिजे, अजून त्यांनी थोडं खरं वागलं पाहिजे, थोडी निष्ठा अजून दाखवली पाहिजे, कारण त्यांच्याकडे बघून समाजातली आणि स्पेशली तरुण पिढी जी आहे की त्यांच्याकडे बघून पुढे जाते की आपले राज्यकर्ते जे आपल्यावर राज्य करतायत तेच जर तिकडे थोडं गडबड असेल तर मग ती गोष्ट खाली झिरपते.
हो.
सो ती अशी गोष्ट वाटते की मला त्याच्यात थोडं अजून सुसंगत ते त्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि त्याच्याकडे डोळेझाक करायला आवडेल मला.
निरपते. तुला काय वाटतं रिचा, आता जे काही आत्ता जर लाईफचे एक्सपिरियन्स असत असते, काही आपले एक्सपिरियन्स असतात की सगळे आजूबाजू आपण जे पाहतोय, पण ते आपलं वाटतं ना की या गोष्टीकडे डोळे केलेलीच बरी, असलं कोणत्या गोष्टी वाटतात?
हम्म. हो. अ, जसं हा म्हणाला पॉलिटिकल काही गोष्टी आहेत, तसं मला अजून वाटतं की हे जातीभेद आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत जे डिस्क्रिमिनेशन ओव्हरऑल चाललं आहे.
हो.
मला असं वाटतं की जग खूप पुढे गेलं आहे आणि अजून आपण तिथेच अडकलो. सो रादर यंग जनरेशन आहे, टॅलेंट एवढं भरभरून आहे सगळ्यांमध्ये, तर इकडे लक्ष देऊ आणि इथून पुढे जाऊया आपण.
हो.
हे खूप किरकोळ छोटे मोठे गोष्टी जी किती याच्यात अडकून जेवढं जे अडकू त्याच्यात ते अजून खेचत जाईल खेचत जाईल आणि आपण काही इम्पॉर्टंट गोष्टीपासून डिव्हिएट होऊ, आपलं लक्ष दुसरीकडेच भरकटलं जात आहे.
हा. बरोबर.
सो रादर आपण आपल्या विकासाकडे किंवा इकॉनॉमिकल ग्रोथ किंवा आजकाल जे आपलं समा आता गव्हर्नमेंट करते की इकॉनॉमिकली वर्ल्ड वाईड ओव्हरऑल पुढे जाते, which is a very very good thing.
बरोबर. हो.
Female oriented काही गोष्टी खूप छान होत आहेत. तर सगळ्याच ओव्हरऑल मला असं वाटतं की इकडे जास्त लक्ष दिलं तर जास्त बेटर होईल rather than going into the discrimination, हे मला प्रामाणिक वाटतं.
येस येस नक्कीच नक्कीच. तर आता प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
आव्हान मी हेच करेन की आम्ही नवीन नाटक घेऊन आलो आहे. मी नवीन नाटकच म्हणेन कारण आमच्यासाठी हे नवीन नाटक आहे आणि असा खूप मोठा प्रेक्षक वर्ग आहे ज्यांनी ऑल द बेस्ट आधी पाहिलेलं नाही आहे.
बरोबर. नवीनच आहे. नाही नाही.
सो त्यांच्यासाठी हे एक नवीन नाटक आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज हे नाटक बघायला या. नाटक म्हणजे काय आणि नाटकाची मजा काय असते, नाटक तुम्हाला किती काय लेवलचा आनंद देऊ शकतं हे अनुभवण्यासाठी म्हणून नाटक बघायला या. आणि स्पेशली मला तरुण पिढीलाही सांगायचं आहे, कारण असे कित्येक मुलं आम्हाला आता या गेल्या सात प्रयोगांमध्ये येऊन भेटली की ज्यांनी पहिल्यांदा नाटकच पहिल्यांदा पाहिलं आहे.
हो हो.
सो त्यांच्यासाठी मला हा मेसेज द्यायचा की एकदा तुम्हाला नाटक बघायची सवय लागली ना की तुम्ही नाटकापासून लांब जाणार नाही. आणि नाटक मला असं वाटतं की ही अशी एक कलाकृती आहे किंवा अशी एक गोष्ट आहे की जी तुम्हाला ज्या लेवलचा आनंद देते ती कुठली अजून कलाकृती दे देत असेल असं मला वाटत नाही. आणि नाटक ही आपल्या महाराष्ट्राची बेसिकली खूप मोठी परंपरा आहे नाटकाला आणि खूप एक एक आपला दागिना आहे तो. सो तो आपण जपून ठेवला पाहिजे आणि त्यासाठीच हा प्रयत्न सरांनी पण जेव्हा पहिला थॉट आला की ऑल the best का करायचं परत एकदा, कारण आपल्याला परत ऑडियन्सला आणि स्पेशली तरुण पिढीला नाट्यगृहांकडे आणायचं आहे, नाटकाकडे आणायचं आहे आणि तो आमचा बेसिक मोटो आहे.
हम्म. बरोबर.
सो जास्तीत जास्त लोकांनी, मुलांनी, मुलींनी या नाटक बघा आणि ज्यांनी ऑलरेडी पाहिलं आहे त्यांना पण मी परत एकदा सांगेन की आता आम्ही काय करतोय हे बघायला म्हणून नाटक बघायला या.
बरोबर. नक्की तू काय सांगशील?
ज्यांनी पाहिलंय ते तर नक्की या. तुमचे सगळे मेमरीज असतील, जे काय पाहिलं असेल ते परत एकदा रिफ्रेश होईल आणि यंग जनरेशनचं यावंच यावं मला असं वाटतं. मला पण बघायची संधी नव्हती मिळाली ऑल the best, पण करताना ऑल the बेस्टचा एक भाग असताना हेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि ते रिप्रेझेंट करून लोकांपर्यंत पोचतोय हेच खूप छान वाटतंय.
हो.
So this is a very very nice opportunity to everybody. मला असं वाटतं की सगळ्या यंग जनरेशन येऊन पाहावं आणि हे आपले रूट्स आहेत, हे आपण जपले पाहिजे. सो येस, प्लीज प्लीज नक्की या.